अमेरिकेने व्हिएतनाम या देशावर जेव्हा हल्ला केला त्यावेळेस हे रॉकेट लॉन्चर त्यांच्यावर टाकण्यात आले होते. म्हणजे इथे रॉकेट लॉन्चर आपल्याकडे दिसत आहेत. या रॉकेट लॉन्चरने मोठ्या प्रमाणावर अमेरिकेने हल्ला केला होता आणि त्याचा आपण इथे छायाचित्र आपण बघू शकतो की किती मोठ्या प्रमाणावर ही रॉकेट लॉन्चर टाकली होती आणि त्याच्यानंतर संग्रहालय त्यांनी इथे केलेलं आहे. इथे आहे ए के फोर्टी सेवन, हे ए के फोर्टी सेवन म्हणजे अमेरिकेने ज्या हत्याराने किंवा ज्या बंदुकांनी हल्ला केला होता त्या बंदुका जमा करून त्यांनी या संग्रहालयामध्ये ठेवलेल्या आहेत. आपण जर इथे बघितलं तर या सगळ्या बंदुका इथे ठेवलेल्या आहेत. हे जर आपण बंदुका बघितल्या, यांचं एक मोठं संग्रहालय इथे व्हिएतनाममध्ये आहे. कार्बाईन, ह्या कार्बाईन आहेत, कार्बाईन आणि ही हे मोठ्या प्रमाणावर बंदूक आहेत. आणि या साईडला हे बॉम्ब आहेत. बॉम्बने हल्ला केला होता अमेरिकेने. ज्या बॉम्बने व्हिएतनामवर हल्ला केला होता त्या बॉम्बचं संग्रहालय इथे केलेलं. आणि हे बघण्यासाठी बघा किती अनेक देशांतील नागरिक हे सगळं पाहण्यासाठी व्हिएतनामला येतात. आम्ही हे आज व्हिएतनामला आहोत आणि इथे आपण हे सगळे बॉम्ब हल्ले आहेत, बॉम्ब झालेले, हे सगळे बॉम्ब इथे ठेवण्यात आलेले आहेत. म्हणजे या बॉम्बने व्हिएतनामवर हल्ला करण्यात आला. म्हणजे छोटे मोठे सगळे बॉम्ब इथे, हे बॉम्बचं साहित्य इथे आहे. हे आपण बघू शकतो की इथे हे बॉम्बचा जो हल्ला झाला त्या बॉम्बच्या हल्ल्यानुसार हे सगळं साहित्य यांनी इथे संग्रहित करून ठेवलेलं आहे.